नमस्कार मंडळी, मी अनिशा डिमेलो वसई. मंडळी, माझ्या हातात काय आहे तुम्ही ओळखता? ही वेगळीच फळं आहेत नाही का? चेरी आहेत का? नाही, ही आहेत जमैकन चेरी. हे आहे जमैकन चेरीचं झाड. हे बघा याची पानं आणि तुम्हाला तिथे फुलं पण दिसेल. इथे हे बघा, हे फूल आहे. इथे कोवळी चेरी, जमैकन चेरी देखील आहेत आणि ही पिकलेली आहे. तर मी तुम्हाला आता खोडून दाखवते. हे बघा, चला मी तुम्हाला एक खाऊनच दाखवते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतील असे घटक असतात. आणि अजून एक, जर एखाद्या शरीराच्या भागाला सूज आली असेल तर ही फळं खाल्ल्यानंतर सूज देखील कमी करतात. तुम्हाला ना मी यातलं असं आतमधलं दाखवते कसं दिसते, तुम्ही जरा बघू शकता. हे बघा, आणि आपलं लिची असते ना, ह्या लिचीसारखं लागते हे आतमधलं. याची पानं, फळं, फुलं बऱ्यापैकी सगळंच जे आहे त्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत असं सांगतात. ही नावाप्रमाणे जमैकन चेरी असं सांगतात, म्हणून जमैकालाच मुख्यतः आढळतात आणि आता भारतातही मोठ्या प्रमाणात आढळतात. त्याचं झाड देखील एकदम असं उंच उंच जाते आणि या सीझनला याला भरपूर चेरी भरतात.
इकडे बघ, एंजल बघ, एंजलने पण हात भरून घेतली. हा पडला.
मंडळी, तुमच्या परिसरात असं एखादं झाड असेल किंवा तुम्ही या फळाची चव कधी चाखली असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. बाय बाय मंडळी.